श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रामरक्षा स्त्रोत आपल्या दैनंदिन जीवनात नित्य का वाचावे? रामरक्षा स्त्रोत यांचं महत्त्व काय आहे? रामरक्षा हे प्रभावी स्त्रोत का मानले जाते? आपल्या आयुष्यात याने काय बदल घडून येतात? हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे स्त्रोत कधी पठण करावे, ते कसं सिद्ध होते, हे पण आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपण रामरक्षा स्त्रोत, जप, मंत्र, नामस्मरण हे करताना ते सिद्ध होणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण एखादा जर जय जय राम कृष्ण हरी हा जरी मंत्र म्हटला तर तो सिद्ध होणं खूप महत्त्वाचा असतो. तो मंत्र इतक्या वेळेस जर आपण म्हटला तर तो सिद्ध होतो. तर तो सिद्ध करणं का महत्त्वाचं आहे, त्याच्यामागं काय कारण आहे ते पण जाणून घेऊया. रामरक्षा स्त्रोत कशा प्रकारे पठण केलं तर ते सिद्ध होऊ शकतं हे पण पाहणार आहोत. रामरक्षा काय आहे याच्याबद्दल थोडी आधी माहिती आपण पाहूया. एकदा पार्वतीनं भगवान शंकराला विचारले की जसं विष्णू सहस्त्रनामावली आहे तसेच रामाचे एखादे स्त्रोत नाही का? तेव्हा भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले की रामरक्षा स्त्रोत ही रामाचं एक अशी स्त्रोत आहे ज्या स्त्रोतामध्ये प्रत्येक मंत्र आहेत आणि ते आपल्या वाचल्यानंतर आपल्या खूप अशा मनोकामना पूर्ण होतात. आता रामरक्षा स्त्रोताची निर्मिती कशी झाली ते पण अगोदर आपण पाहूया. त्याच्यामागे काय कथा आहे ते पण आधी आपण जाणून घेऊया. आद्य कवी वाल्मिकी यांनी रामायणाची निर्मिती केली. ते 100 श्लोकी होते. हे 100 श्लोकी रामायण सर्वांनाच मिळावे असे वाटले. तेव्हा देव, मानव, दानव हे भगवान शंकराकडे गेले. त्यांनी रामरक्षा हे कुणाला मिळावी त्यामुळे त्यांच्यात भांडणे निर्माण झाली. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना हे समान वाटून देण्याचे ठरवले. आता ही 100 ही संख्या सम आहे, त्यामुळे किती जरी वाटले तरी एक श्लोक हा इथं शिल्लक राहणारच होता. मग अनुष्टुप हा श्लोक हा अनुष्टुप छंद असल्याने एका श्लोकात 32 अक्षरे होती आणि त्यांची वाटणी केली तर 2 अक्षरे हे शिल्लक राहत होती. म्हणजे 10, 20, 30, तिघाला 10-10 दिले तरी 2 अक्षरे हे शिल्लक राहते. तर आता ते 2 अक्षरे स्वतः भगवान शंकराने आपल्याकडे ठेवली, कारण 2 अक्षरे आणि माणसं 3, त्यामुळे ते वाटता येत नव्हती. त्यामुळे भगवान शंकराने ते 2 अक्षरे आपल्याकडे ठेवली आणि सर्वाला जाण्यास सांगितले आणि भगवान शिव ध्यानात बसले. आता हे 2 अक्षरे भगवान शिवाने आपल्याकडे का ठेवली, त्यामुळे सर्वांना त्यांची चिंता वाटू लागली, कारण ह्या 2 अक्षरात काहीतरी नक्कीच महत्त्व दडले असं हे सर्वांना वाटू लागले. म्हणून ते 2 अक्षरे मिळवून घेण्यासाठी सर्वजण भगवान शिवाकडे गेले. परंतु भगवान शिव ध्यानात असल्यामुळे ते सर्वजण त्या ठिकाणी थोड्या वेळ थांबले, परंतु शिव ध्यानात असल्यामुळे ते निघून गेले. कारण भगवान शिवाला ध्यानातून काढणे म्हणजे खूप मोठं कार्य होतं, त्यामुळे ते सर्व लोक निघून गेले. मात्र एक ऋषी तेथेच थांबले आणि जोपर्यंत भगवान शिवाची आराधना होत नाही तोपर्यंत त्यांच्या चरणाशी बसून राहिले. परंतु काही वेळाने त्यांना निद्रा लागली, म्हणजे झोप लागली आणि ते तिथेच झोपी गेले. ज्यावेळेस भगवान शिव त्यांच्या आराधनेतून बाहेर आले त्यावेळेस त्यांनी त्या ऋषीला पाहिले आणि ते ऋषी ज्यावेळेस झोपले होते त्यावेळेस भगवान शिवाने त्या ऋषीच्या स्वप्नात जाऊन ही रामरक्षा सांगितली. म्हणजेच ह्या रामरक्षाची निर्मिती त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन त्यांनी कथन केले. जेव्हा हे ऋषी जागे झाले तेव्हा भगवान शिवांनी त्यांना सांगितलेली स्वप्नातली रामरक्षा त्यांनी सुरेख अक्षरात आणि वर्णनात लिहून ठेवली. त्यामुळेच त्यांचं नाव बुध कौशिक असं ठेवण्यात आलं, ज्या वर्णात 15 श्लोक ज्याचं वर्णन 15व्या श्लोकात केलं आहे. म्हणूनच इति श्री बुध कौशिक विरचित रामरक्षा स्त्रोत संपूर्ण, म्हणजेच ते बुध कौशिक ऋषी होते ज्यांनी हे रामरक्षा स्त्रोताची निर्मिती केली आहे. तर ह्या सतकोटीचे बीज वाक्य उच्चारे, म्हणजेच ते जे आता हे 100 अक्षर होते किंवा दोनच अक्षरं ज्यावेळेस भगवान शिवाने आपल्याकडे ठेवली होती तर ती दोन अक्षरे होती राम. तर ही खूप अशी सुंदर अक्षरे होती. तर आता परमपूज्य गुरुमाऊली मार्गदर्शन करताना सांगतात की रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता आहे, मर्यादा पुरुषोत्तम आहे. तर मर्यादा पुरुषोत्तम रामाचं चरित्र वाचन केल्यास असे समजते की ते खूप असे राजा होते, एक सन्मानी राजा होते, तसेच ते एक पिता होते, बंधू होते, पुत्र होते, पती होते. या सर्व मर्यादा सांभाळूनच त्यांनी आपले काम केले, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. बुध कौशिक ऋषीच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष शिवाने हे स्रोत सांगितले आहे, त्यामुळे त्यातील प्रत्येक अक्षर हा मंत्र आहे. त्यामुळे रामरक्षा स्रोत म्हणताना आपण हात पाय धुवून आसन घेऊन आपल्यालाही रामरक्षा स्रोत हे पठण करायचं असतं. कुमार असो, लहान असो, तरुण असो, या वयातील मुलांनी रामरक्षा अवश्य पठण करावी. यामुळे आपल्या वाणीवर योग्य असं आपल्याला संचित्व साधता येतं, म्हणजे आपली वाणी ह्या पठणाने मजबूत होते असं म्हणतात. रामरक्षा पठणाने आपल्यात एक प्रकारची शक्ती निर्माण होते आणि ती शक्तीच आपले सदा सर्वदा रक्षण करते. रामरक्षा तुम्हाला जर पारायण करायचं असेल रामरक्षाचं तर त्याची एक पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून.
ते आपल्याला नवमीपर्यंत असे 9 दिवस आपल्याला रामरक्षा स्त्रोताचं इथं पारायण करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम पारायण करताना आपल्याला पहिल्या दिवशी एक वेळा रामरक्षा पठण करायची, दुसऱ्या वेळा 2 वेळा, तिसऱ्या दिवशी 3 वेळा आणि नवव्या दिवशी म्हणजे नवमी दिवशी आपल्याला 9 वेळा हे रामरक्षा स्त्रोताचं पठण करायचे. अशा प्रकारे आपल्याला हे रामरक्षा स्त्रोताचं हिथं आपण पारायण हे करू शकतो. तर इथं आपल्याला आता आपण पारायण करतो, अनुष्ठान करतो, तर आपल्याला नियम हे पाळायचे असतात. नियम पाळायचं म्हणजे मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचे तुम्ही पालन करायचं, बाहेरचं परान्न तुम्ही या दिवशी ह्या 3 गोष्टी तुम्ही नक्कीच वर्ज करा आणि हे पारायणाचा तुम्ही अनुभव नक्कीच घ्या. रामरक्षा स्त्रोत हे सिद्ध कसं करायचं, आता हे सिद्ध कसं करायचं तर रोज 101 वेळा आपल्याला एकाच वेळी एकाच ठिकाणी बसून वाचल्याने हे सिद्ध होतं. कळलं? एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्याला 101 वेळा ही रामरक्षा स्त्रोत पठण करायचे, त्यामुळे हे सिद्ध होतं. किंवा काय करायचं, गुढीपाडवा ते रामनवमी या काळात आपल्याला 13 वेळा हे पठण करायचे, म्हणजे रोज 13 वेळा पठण करायचे. शारदीय नवरात्रात पण आपल्याला रोज हे 13 वेळा जर पठण केलं तर ते सिद्ध होतं. अशा प्रकारे आपल्याला हे सिद्ध करायचं आहे. तर रामरक्षा स्त्रोत यांचं महत्त्व आणि वेळ कोणती ज्या वेळेत आपण हे करू शकतो, तर रोजच्या जीवनात तुम्ही कोणत्याही वेळी रामरक्षा म्हटली तरीही चालेल. 24 तासात तुम्ही कुठली एक वेळ निवडा, त्यावेळेस तुम्ही हे म्हणू शकता. प्रचंड प्रमाणात यामुळे ऊर्जा निर्माण होते. जी स्पंदने रामरक्षातून जागृत होतात ते तुम्ही स्वतः वाचा आणि स्वतःच्या अनुभवातून नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल. आता हे कधी म्हणायची, ज्यावेळी तुम्ही एकटे असाल तरी म्हणा, जर तुमच्या घरात कोणी आजारी पडले असेल तर त्यांच्यासमोर बसून तुम्ही हे म्हणू शकता. नंतर तुम्हाला नवीन ठिकाणी तुम्ही गेला असाल, तुम्हाला खूप असं डिप्रेशन आलं असेल, तुम्हाला करमत नसेल तर यावेळेस तुम्ही सुद्धा रामरक्षा म्हणू शकता. तुम्ही आस्तिक असाल तरी म्हणा, नास्तिक असाल तरीही म्हणा, परंतु तुम्ही रामरक्षा याचं पठण नक्कीच करा. यानं फायदे काय आहेत तर अगोदर सांगितलं, तुमच्या रोजच्या जीवनात ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतात, काही समस्या असतील त्या समस्या नक्कीच दूर होतात आणि रामरक्षा पठण केल्याने आपल्या मुलावर चांगले संस्कार होतात. हे मेन कारण आहे. कारण तुम्हाला किती प्रॉपर्टी किंवा किती संपत्ती हे तुम्हाला कोणी विचारत नाही, परंतु तुमचे मुलं काय करतात ते कसं आहे हे सर्वजण विचारतात. त्यामुळं रामरक्षा हे आपल्या मुलासाठी तरी नक्कीच म्हणा. तुमच्या मुलांचा जर वाढदिवस असेल तर वाढदिवसादिवशी तुम्ही तुमच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षाही म्हणू शकता, कारण त्यांचं आयुष्य वाढण्यासाठी रामरक्षा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे हे काय जे फायदे आहेत ते तुम्ही नक्कीच करून घ्या.
कारण आपण सेवा करतो ना, आपल्याला नक्कीच देव आपल्या त्याच्या बदल्यात काहीतरी देतो. कारण ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये आपण केली तर त्याचं नक्की 100% रिझल्ट हा भेटत असतो. त्यामुळे तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.